दत्त भक्तांनो, भक्तीचा, श्रद्धेचा आणि सेवाभावाचा हा प्रवास फेब्रुवारी महिन्यात पुन्हा एकदा आपल्या साक्षीनं पुढं सरकणार आहे. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. आज या प्रवासातला चौथा मुक्काम श्री खंडोबा देवस्थान मंदिर, बाळे, जिल्हा सोलापूर. बाळे सोलापूर हे आपल्या धार्मिक परंपरा, गावकुसातील श्रद्धा आणि खंडेरायाच्या भक्तीसाठी ओळखलं जाणारं गाव. या गावाचं नावच त्याच्या इतिहासाशी जोडलेलं आहे. लोककथेनुसार खंडेरायाची इथे बालरूपात प्रतिष्ठापना झाली आणि म्हणूनच या गावाला बाळे हे नाव प्राप्त झालं. श्री खंडोबा देवस्थान मंदिर अनेक पिढ्यांची श्रद्धा जपणारं एक जुनं आणि पवित्र देवस्थान आहे. खंडेरायाचा जागर, नवरात्र, चंपाषष्ठी आणि इतर धार्मिक उत्सवांमध्ये हे मंदिर भक्तांनी फुलवून जाणार आहे. गावाच्या सभोवतालची मोकळी जमीन, शेती आणि शांत वातावरण मनाला प्रसन्न करणार आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सात वाजता श्री दत्तपादुका पालखीचं श्री खंडोबा देवस्थान बाळे सोलापूर इथं भव्य आगमन होणार आहे. आता या पवित्र स्थानाबद्दल आपण थेट गावातील नागरिकांकडून ऐकणार आहोत.
श्री खंडोबा देवस्थान श्री क्षेत्र बाळे येथील मी पुजारी व व्यवस्थापक आहे. तर येथील महाराष्ट्रासहित कर्नाटक, आंध्र प्रदेश, इतर राज्यातील लोक मोठ्या प्रमाणात दर्शनात येतात व चंपाषष्ठीपासून एक महिनाभर इथं मोठा उत्सव असतो. आत्ताच उत्सव पार पडलेला आहे. या देवाची मोठी यात्रा भरते आणि नळदुर्ग इथून एक पंचेचाळीस किलोमीटर नळदुर्ग म्हणून गाव आहे. इथून हा देव पाटीलाच्या भक्तीने इथं आलेला आहे. तर बाळरूपात दर्शन दिल्यामुळे या गावाला नाव बाळे पडलेलं आहे आणि बाळ्याचा खंडोबा असा याचा उल्लेख होतो. जय मल्हार.
आताच आपल्याला पुजाऱ्यांनी सांगितलं की बाळे सोलापूरची महती. तर अ, महाराष्ट्रामध्ये अशी चार पाच ठिकाणं आहेत की तिथे प- खंडोबाचं महत्त्व फार आहे. पालीचा खंडोबा, पुन्हा तुमचा जेजुरीचा खंडोबा आणि हे बाळे सोलापूर खंडोबा फार महत्त्वाचं दैवत आहे आणि फार याची महती आहे. तर अशा या ठिकाणी भाऊ महाराजांची पालखी आठ फेब्रुवारीला रविवारी येणार आहे, संध्याकाळी मुक्काम या ठिकाणी. तर सर्व भाविकांनी बाळे सोलापूर या ठिकाणी दर्शनास यावे आणि दत्तपादुका पालखीच्या दर्शनाचा लाभ घ्यावे, कारण ही रौप्य महोत्सवी पालखी आहे, पंचवीस वर्षांनी येणार आहे आणि सतत गाणगापूरहून या ठिकाणी चालत मुंबईपर्यंत जाणार आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की या पालखीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री महाराज की जय. भालचंद्र महाराज. खंडोबाच्या नावानं चांगलं.
बाळे सोलापूर परिसरातील सर्व दत्त भक्तांना आणि खंडेरायाच्या भक्तांना मनापासून आवाहन, दिनांक आठ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी श्री दत्त पादुका पालखीच्या आगमनासाठी आणि दर्शनासाठी, सेवेसाठी आवर्जून उपस्थित राहा. खंडेरायाची कृपा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद घेत या पवित्र प्रवासाचा एक भाग होऊया. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.